आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा रहा सदैव महादेव समाजाच्या वतीनं सांगोला तहसील येथे अमरण उपोषण या ठिकाणी सुरू आहे या उपोषणाच्या प्रमुख मागण्या आहेत ते, ते शासन दरबारी शासनाने काही दत्तर घेत नाही ते आमची दत्तर घेण्यासाठी दत्तर घ्यावी अन्यथा नाभिक समाज व रामोशी समाज रस्त्यावर उठले व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल तसेच समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत महामंडळ स्थापन केलेलं आहे त्या महामंडळासाठी संचालक अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या निवडी कराव्यात जर का हे शासन आमच्याकडे बघायची भूमिका घेत असेल तर अशा या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो या शासनाने आम्हाला योग्य ते न्याय लवकरात लवकर द्यावा अन्यथा येत्या काळात नाभिक समाज आणि रामोशी समाजाच्या वतीने आझाद मैदानावर अमरण उपोषण करण्यात येईल तसेच या ठिकाणी उपोषणाच्या ठिकाणी कोणतेही दोन अधिकारी या ठिकाणी फिरतले नाहीत या अधिकाऱ्यांना कोणाचा दबाव आहे याची चौकशी या ठिकाणी व्हावी हो आणि आमच्या नाभिक समाजाला ना योग्य ते न्याय मिळावा नाभिक समाजाच्या बरोबर एक दाखला भाव म्हणून राम, सोलापूर जिल्हा रामोशी समाज व जयमंगाल राष्ट्रीय क्रांती संघटना सोलापूर जय मंदार राष्ट्रीय क्रांती संघटना सांगत तालुका व सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या सोबत सोब। सोबत हो। आहोत अशी या ठिकाणी निवाई देतून धन्यवाद